नमस्कार, Maharashtra Gaurav News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे. सर्वात प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आलो आहे दिवा प्रभात समितीमध्ये. थोड्याच वेळात अक्षय गुडधे सरांकडून हस्ते झेंडावंदन होणार आहे.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी.
नायक जय हे भाग्य
विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय. भारत माता की
जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
एक साथ विश्राम.
आता आपल्यासोबत जुळत आहेत अक्षय गुडधे सर. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर. काय सांगणार दिवा प्रभात समितीमधला विकास आणि काय बदल झाला?
तर दिवा प्रभाग समितीमध्ये बरेचसे आपले रोड वाइंडिंग चालू आहे, रोड चालू आहे नवीन. स्पेशली आपलं पाणी भरते तर त्याच्यावर आमचं नेक्स्ट इयर बरंच लक्ष राहील आणि बाकी तर आपले रेग्युलर वर्क चालूच आहे.
आणि अनिरुद्ध बांधकामावरती काही दिवसा अगोदर बघितली तोडून कारवाई झालेली होती आणि अशीच कारवाई दिसून येते.
हा, आपली अनधिकृत विरुद्ध कंटिन्युअस अशीच कारवाई राहील आणि आम्ही नक्की याच्यावर कंट्रोल आणू.
आणि जे योजना आता लाभल्या गेलेत महाराष्ट्राकडून सरकारकडून, त्याच्याबद्दल काय सांगणार?
आता आपली लाडकी योजना, आपलं मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, या बरेचसे योजना चालू आहे. तर हे आता आपले पुढचे 2 महिने कंटिन्युअस चालू राहतील योजना.
आपल्यासोबत जुडले होते अक्षय गुडधे सर. दिवा प्रभात समितीमध्ये आपण आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. दिवा प्रभात समितीमध्ये आपण आलेलो आहे. आता आपण भेट घेत आहेत सुनील कोटकर सरांचं. सर, काय सांगणार दिवा प्रभात समितीचा हार्दिक शुभेच्छा पहिलं ह्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या.
दरवर्षी प्रतिवर्षाप्रमाणे 15 ऑगस्टचा कार्यक्रम जो असतो तो सगळ्या दिवा समिती कर्मचारी अधिकारी वर्ग यांच्या हस्ते साजरा उत्साहाने साजरा केला जातो.
म्हणजे दिव्यामध्ये आपले काय काम म्हणजे आपण केलेले आहेत?
रस्ता बांधणीची पण कामं चालू आहे, इतर पाणी पटणे इतर पण सुधारणा झाली आहे, असं चालू आहे. म्हणजे आपत्कालीन कक्ष खोलले चालू केलेला असतो दर 4 महिने, पावसाळ्यामध्ये 4 महिने असतो आणि कुठलीही तक्रार आली काय तर तक्रार लगेच सोल्युशन केलं जातं लगेच.
आता आपण काही दिवस अगोदरच बघितलं, दिवा प्रभात समितीने जसं पाणी भरलेलं होतं शिळफाट्याच्या रोडला, ते विस्तरण केलेलं होतं, वॉटर लॉगिंग लागल्या गेलेले होते.
तर तिथे स्वतः आम्ही लगेच थोडा लगेच लगेच तिथे आम्ही हजर झालो. प्रत्यक्ष जेटिंग गाडी इतर कर्मचारी सगळे मागून ते तिथलं पाणी काढलं, तुम्ही स्वतः ते बघितलेलं आहे.
अशाच ते दिवा प्रभात समितीने बरीचशी कामं केली आहेत. दिवा प्रभात समितीमध्ये रोड वाइंडिंगची कामं असो किंवा पावसामध्ये पाणी भरल्यावर सर्वात प्रथम दिवा प्रभात समिती वॉटर लॉगिंगपासून सगळी काम करत येत आहेत आणि एकदम चांगल्या पद्धतीने करत आहेत. धन्यवाद.
आपत्कालीन इतर जे तक्रार असतात त्यासंबंधी संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी वर्ग लगेच दूरध्वनी केला किंवा त्यांना कळलं की लगेच तिथे हजर होतात आणि ते तक्रार निवारण करतात. यासाठी आमचे सहाय्यक आयुक्त अक्षय गुडधे साहेब यांचं वेळोवेळी योगदान आहे, त्याच्यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे.
जय हिंद, जय.